किती वाजले? आठ वाजलेत मंडळी. आम्ही अजून शेतातच आहे बघा. शेतकऱ्याची लेकरं आहे, वाया जाणार नाही.
थोबाड दिसन का?
दिसतं का?
दिसत.
हे असं मारते ना इकडं.
सगळे घ्या. सांग.
मंडळी, कोथिंबीर काढायला या. बघा किती अंधार पडायला लागलाय, तरी सगळे जण कोथिंबीर काढून राहिले. आणि कोथिंबीर तुमच्याकडे काय भाव आहे? मंडळी, कोथिंबीर न्यायची उद्या बाजारला. बघा किती हिरवीगार आहे. आणि संध्याकाळचं आलंय आम्ही काढायला. उद्या राहुरीच्या बाजारला न्यायची हो कोथिंबीर. मंडळी, कोथिंबीर काढायला या. बघा किती अंधार पडायला लागलाय, तरी सगळे जण कोथिंबीर काढून राहिले. आणि कोथिंबीर तुमच्याकडे काय भाव आहे कमेंट्स करून सांगा बरं का, म्हणजे आम्हाला पण कळेल प्रत्येक भागात काय काय भाव आहे. आमच्याकडे सध्या दहा रुपये चालू आहे. आता उद्याच्या बाजारात माहीत नाही काय भाव मिळेल. बघा कशी हिरवीगार आहे. भाऊ बघा इथं आता पेंड्या बांधून राहिलाय, इकडं मी उपटून ठेवली. म्हणना दहा रुपये दहा रुपये.
दहाला एक, वीसला तीन, दहाला एक, वीसला तीन.
चार बरे नाही म्हणले वीसला.
मग.
काय आणले तिकडं? <laughs> हा वावरात बी बांधल्या लागत तुम्हाला?
हा.
काय नाही दिसत. किती वाजले? आठ वाजलेत मंडळी. आम्ही अजून शेतातच आहे बघा. किती कोथिंबीर आम्ही काढली. हे बघा सगळं रान मोकळं केलं इथं. कुठं मुठं राहिलंय आता अंधाराचं, त्याचं पाहू सकाळी कार्यक्रम. भाऊ कुठं बसलाय?
लाईट लाव ना म्हणे इकडं मी.
त्याच्याकडं लाव, त्याच्याकडं लाव. तेव्हा तिकडं जुड्या. आता तो गड्ड्या रचू राहिलाय, घरी जायचंय ना, बांधू राहिलाय. त्याच्या तोंडावर लाव ना. बघितलं का मंडळी, आठ वाजले तरी आम्ही वावरात आहे अजून.
तुम्ही म्हणा अंधारा पंधरा
कुठं फिरवती कॅमेरा?
बोला ते वाक्य.
बघा इतकं रात्रंदिवस झगडायचं, कष्ट करायचे, त्याला पाणी द्या, त्याला मटेरियल घाला, मोलामागाचं बियाणं आणा, आणि काय आहे का भाव मिळतोय का सांगा. आणि आम्ही किती जण राबतोय, भाची, पोरगी, भाऊ भाऊजाई, मी, हे आमचं मेंढरुई बारकं इथं बॅटरी धरलेलं. विचार करा मंडळी, जवळजवळ आम्ही सहा माणसं इथं आहे.
कस का? एक, दोन, तीन, चार, पाच.
आता पुढच्या व्हिडिओत नक्की सांगेन त्याचे किती पैसे झाले, त्याच्यानं तुम्हाला पण कळन काय आहे शेतीत काही परवडत नाही. पण कसं आहे ती टाकून पण देता येत नाही, त्याच्यात काही येड्या बाबळी उगून द्यायच्या का, म्हणून राबायची वेळ आली.
भाजीपाल्यात तसं काही परवडत नाही आहे.
आणि एक जोडी आण.
आणि लोकांना लागतात मग पंधराला दोन देता का, पाचच्या दोन देता का? म्हणजे मागणाऱ्यांना सुद्धा लाजा वाटल्या पाहिजे का याच्या मागं त्या बिचाऱ्या शेतकऱ्याचे किती कष्ट असतात.
आणि एक जोडी आण.
बघा मंडळी, नऊ वाजलेत रात्रीचे.
जाईन का तुम्हाला एवढं ये- एवढ्याच्या हातात येईन का ती?
आता ढीकच्या ढीक कोथिंबीर काढली आम्ही.
एक खेप करावं लागत.
घरी जाऊन आता याला धुवायचं, याचं एखादं अर्धं पिवळं पान असेल ते काढायचं,
मम्मी धरी.
पटकन केलं असतं
नाही तर तिचे
मग ते ओल्या कपड्यात पोत्यामध्ये गुंडाळून ठेवायचं.
तर. इळी कुठे? इळी इळी तिथं
आपण सगळं उचलायचं, कुठं टाकायचं?
द्या इकडे त्या माहिती कुठं इकून घाला इकून.
अयो.
ते पाय खाली गुत कोथिंबीरची गड्डी कशी रसलं काय ना असं म्हशीच्या पावा.
मग एवढं हे दोन.
<laughs> बघा आता असे गठुडे बांधून घरी न्यायचेत. आणि आता इथून
परत एक हे करी.
इकडे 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 काढा.
पुढं स्वयंपाक बरं का नऊ नंतर, म्हणजे विचार करा तुम्ही आता ही धुवायची धायची तवर घरातले बाकीचे स्वयंपाक करते मग जेवणं.
स्वयंपाक केला नाही आता तुम्ही?
नाही, अजून टाका, अजून टाका हलकं.
तरी बाजारात गेल्यावर काय भाव भेटेन आपल्यालाच माहीत नाही.
ये. बस काय,
ते मान मान
एवढं नाही जाणार आपल्या सगळ्या जाईन होय.
मग
तर जुन्या तर
हा, घरी जाऊ जाऊ.
हा नेऊ नेऊ टाकले असते चार चार गमीला आणलं असतं मी म्हणतो ते.
सोडते जवळ धर ना.
बघा आमचं हे बिरखुंड आता कसं घेऊ राहिले.
हम्म.
शेतकऱ्याची लेकरं वाया जाणार नाही.
थोबाड दिसन का?
दिसतं का
दिसत.
हे असं मारते ना इकडं.
सगळे घ्या, चांगला गठुड घ्या असं भक्ती.
अगं थांब ना, ते देईन ना रचून हातावर, थांब.
मी रचून देतो एका एकाला, थांबा.
हातावर रचायचं हातावर.
बस का?
अरे एक घ्या.
जे जेवढं घरी घेऊन जाईन ना त्याच्या वाट्याची ते कोथिंबीरच्या वड्या करून खायची.
आणि मागून बॅटरीवाल्याने यायचं बरं का. बॅटरीवाला कोणी तिने मागून यायचं, नाही तर अख्ख्या येणे.
श्रुते दिसत का थोबाड जाईन पडून.
तिथे काय करते?
ती वाल पटणार आहे, श्रुतीला सवय पडायची.
अहो नेऊ राहिले मी.
हा ती हिरोईन नाही का
असं कसं काय नेतं?
मग
काजल, कशी प्रत्येकाच्यात पडती.
त्यांना उचलून द्यायचंय तिला.
अजून तई आहे, अजून तई आहे.
घेते ना मी.
जाय ना
अम्मी, ही बाटली कोणी
हा, ठेवा अशी गाठा सगळं ठेव.
चला मंडळी, आता माझ्या वाटा सुरू झालाय बघा.
कुणी आणि जाय नाही तर उद्या आणा. याच्या वर्षी काय नीट नाही, राहू दे इथं.
ठेवल्या मोठा.
प्रत्येकाच्या हातात दिलं इथं. हा सरच.
अय्यो बा.
आज तर काही एकदम असा अवतार अवतार झालाय. आज खाद्य आलंय आम्हाला पन्नास गोण्या. कुठं ठेवा असं झालंय आता. तुम्हाला उद्याचे व्हिडिओ दाखवते मी. सगळी अडचणच अडचण झाली, कारण पहिल्याच गोण्या शिल्लक होत्या खाद्याच्या आणि परत आले डबल. आता काय लिफ्टिंग होस्तवर खाद्य आणायची गरज लागते का नाही माहीत नाही. लॉट कसा बसतोय ते पण माहीत नाही, कारण उन्हाळ्याचा लॉट आहे. आज तीन वर्षाला असाच उन्हाळ्यातच लॉट घेतला होता आणि आनंद ॲग्रोचाच होता आणि पूर्ण फेल गेला होता, कारण आम्ही तेव्हा नवीनच या क्षेत्रामध्ये मी आलेली होती, त्यामुळे काही आयडिया नव्हती.
आणि त्याचे दुष्परिणाम आम्हालाच भोगावे लागले. म्हणजे आता कितीचा चेक आला हे सांगायची पण लाज वाटती, त्यामुळे आम्ही सरळ सांगतो तो लॉटच फेल गेला. आज सकाळी जेवणामध्ये आम्ही शेवंती बनवली ती हुलग्याची आणि परत बारा साडेबाराला मुलाचा फोन आला की मला पण डबा न्यायचा आहे गावात, तो गावातच असतो. मग परत कढी केली, चपात्या, लापशी बनवली त्याला. जिममुळं त्याला रोजच लापशी लागते, सोयाबीन. त्याच्यातच साडेचार वाजले. तोपर्यंत खाद्याची गाडी आली आणि मग खाद्य खाली घेतलं. त्याच्यात बराच वेळ गेला, जवळजवळ एक तास गेला. तिथून आलो आणि चहा घेतला आणि कोथिंबीर काढायला गेलो. तर जवळजवळ नऊ सव्वा नऊ झाले ते घरी यायला. आता ही कोथिंबीर धुवायलाच एक दीड तास लागला आहे, साडे दहा वाजून गेलेत. असं आहे शेतकऱ्याचं जीवन. अजून आम्हाला जेवण करायचं आहे, साडे दहा वाजून गेलेत. झाली आता कोथिंबीर धुवून. आत्ता आम्ही करतोय जेवण. मस्त कढी भाकरी ठेचा, कढीबरोबर भात केलाय आज. आमच्याकडे काय रोज भात नसतो. तर आत्ता करतोय आम्ही जेवण.